ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टाकवडे कन्या विद्या मंदिरमध्ये मराठी भाषा गौरव दिन साजरा. टाकवडे तालुका शिरोळे येथील कन्या विद्या मंदिरच्या वतीनं आज मराठी भाषा गौरव दिन व कवी कुसुमाग्रज तथा वि वा शिरवाडकर जन्मदिवस विविध उपक्रमाने साजरा करण्यात आला. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त ज्ञानदिंडी पालखी काढण्यात आली. यावेळी मुलींनी पारंपरिक वेशभूषा केली होती. मराठी भाषा संवर्धन व विकासासाठी गावातून फेरी काढण्यात आली. या फेरीचे जागोजागी पूजन करण्यात आले. या निमित्त शाळेत विविध उपक्रम घेण्यात आले. यात नाट्यीकरण, कथाकथन, भारुडे, पोवाडे, ओव्या, अभंग, वेगवेगळे नृत्याचे मुलींनी सादरीकरण केलं. तसेच मुलींनी काही विनोदी चुटकीही सांगितले. या उपक्रमाच्या माध्यमातून भाषा दिन रुजवण्याचा प्रयत्न केला. पहिली ते चौथीच्या विद्यार्थिनींनी यात सहभाग घेतला होता. गावात काढलेल्या फेरीमुळे वातावरण सुंदर बनलं होतं. साड्या परिधान केलेल्या मुलींनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. तसेच गावकऱ्यातूनही याचे कौतुक केलं जात होतं. हा उपक्रम पार पडण्यासाठी शाळेचे शिक्षक सौ रेखा पाटील, सौ अनुराधा शिंदे, प्रकाश खोत, मुख्याध्यापक पांडुरंग शिलेदार, संजय पाटील, दिलीप दुधाळे, प्रकाश पुजारी यांचे मार्गदर्शन लाभले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.